उंब्रज तालुका कराड येथे तारळी व उत्तर मांड सिंचन प्रकल्पाची शाखा पूर्ववत सुरू झाली आहे. बुधवारी सात रोजी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी या शाखेतील अधिकारी कर्मचाऱ्यांचे स्वागत करून शाखेचे औपचारिक उद्घाटन केले. दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास हा कार्यक्रम संपन्न झाला. तारळी व उत्तर मांड सिंचन प्रकल्प शाखेचे नागठाणे येथे स्थलांतर झाले होते. त्यामुळे पन्नासहून अधिक गावातील शेतकऱ्यांना गैरसोयीचा सामना करावा लागत होता. मात्र ही शाखा पूर्ववत उंब्रज येथे सुरू झाल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी सरपंच योगराज जाधव, विनायक जाधव, ग्रामपंचायत सदस्य विलास आटोळे, किसन माळी तसेच प्रणव सुतार, कालवा निरीक्षक प्रवीण बंगाल, सेवानिवृत्त कालवा निरीक्षक सुनील जगताप उपस्थित होते. यावेळी बोलताना विनायक जाधव म्हणाले.
तारळी उत्तर मांड उपसा सिंचन हे ऑफिस गेले एक वर्ष झालं या ठिकाणी काही कारणास्तव नागठाणे येथे गेले होते, परंतु हे ऑफिस आज एक वर्षानंतर त्याचा पाठपुरवठा करून लोकांची गैरसोय या ठिकाणी फार होत होती. कारण इथून नागठाणे ऑफिसला जायसाठी लोकांना सतरा किलोमीटरचं अंतर, इथं आसपास गावं जास्त आहेत, चोरे असेल, मरळी असेल, कळंदरवाडी असेल, गोरवाडी असेल, उंब्रज असेल, या ठिकाणी अशा बऱ्याच गावच्या लोकांची गैरसोय या ठिकाणी होत होती आणि ती गैरसोय टाळण्यासाठी या ठिकाणी उंब्रज ग्रामपंचायत व सरपंच उपसरपंच यांनी पाठपुरवठा करून या ठिकाणी हे गेलेले ऑफिस या ठिकाणी पूर्ववत आज या ठिकाणी सुरुवात होत आहे. औपचारिकरित्या ऑफिशियली आज त्यांचं या ठिकाणी ऑफिस सुरुवात होत आहे. यानंतरचा ऑफिसचा उद्घाटन सोहळा नंतर घेतला जाईल. त्याबद्दल या ठिकाणी हे ऑफिस इथं आल्याबद्दल या सर्व अधिकाऱ्यांचा मी मनापासून आभार मानतो. यासाठी आम्हाला रिटायर्ड ऑफिसर आमचे सुनील जगताप यांचं या ठिकाणी विशेष सहकार्य लाभलं, त्यांचंही या ठिकाणी मी आभार मानतो. धन्यवाद.